अहमदनगरमधील एक सध्या पोस्ट प्रचंड प्रमाणात व्हायरल होते. एखाद्या कॅम्प्युटरला सुद्धा लाजवेल असं या ऊस तोडणी कामगाराच्या मुलाचं मोत्यासारखं अक्षर आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सार्थक पांडुरंग बटुळे अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील भारजवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत तो शिकत आहे. त्याचे आईवडील ऊसतोडणीसाठी बाहेर गावी गेलेले आहेत. आईवडिलांच्या कष्टांना खऱ्या अर्थाने न्याय देतोय अशी पोस्ट सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. त्याचं अक्षर पाहून खरोखरच असं वाटेल एखाद्या कॅम्प्युटरला सुद्धा तो लाजवेल अशा प्रकारचं त्याचं सुंदर अक्षर तुम्हाला इथं बघायला मिळेल. शेरास सव्वा शेर असा एक लेख लिहिलेला आहे. बघता क्षणी डोळ्याचं पारणं फेडणारं मोत्यासारखं हे सुंदर अक्षर कोणी कॅलिग्राफी आर्टिस्टचं किंवा एखाद्या शिक्षकाचं नाही तर चौथीत शिकणाऱ्या सार्थक बटुळे या लहानग्याचं आहे. आपल्या पाथर्डी तालुक्यातील भारजवाडीच्या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या सार्थकने हस्ताक्षर स्पर्धेत अहमदनगर जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. त्याचे आई वडील सध्या ऊसतोडणीसाठी बाहेर गावी गेलेले आहेत, पण आपल्या यशातून तो आपल्या आईवडिलांच्या कष्टांना खऱ्या अर्थाने न्याय देणार आणि भविष्यात तो नक्कीच यशाची मोठी शिखरे गाठणार यात शंकाच नाही. तेव्हा सार्थकला आपण सर्व मिळून त्याच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देऊया.